दिव्यांगाचा असलेला अनुशेष भरून काढण्यासाठी आपण संसद झाल्यानंतर काय कारवाई वर्षामध्ये हो गर। विद्यमान खासदार गर। यांनी दिव्यांगांसाठी काही केलं नसल्याचं मला या ठिकाणी अनेक ठिकाणी फिरत असताना बोललं गेलं जाणवलं आणि म्हणूनच जसा शेतकऱ्यांचा शेतमजुरांचा बेरोजगारांचा सर्वसामान्य सर्वसामान्यांचा व्यापाऱ्यांचा विशेषतः सगळ्याच लोकांचा रोष खासदारावर आहे तसाच गोष्ट दिव्यांगांचासुद्धा मला जाणवला म्हणून काल झालेल्या दिव्यांगाच्या मतदानामध्ये जर दिव्यांगाचं मतदान स्वतंत्रपणे त्याची मतमोजणी होणार आहे त्यावेळेस तुम्हाला असं दिसेल की पंच्याहत्तर टक्के नरेंद्र खेडेकरांना पसंती त्यांनी दिली आणि पंचवीस टक्केमध्ये उर्वरित सगळेच वीस एकवीस काय जे उमेदवार असतील त्यांना मतं मिळाले म्हणून हे माझ्यावर दिव्यांगांनी केलेलं एक जे प्रेम आहे जिवाळा आहे दाखवलेला विश्वास आहे यासाठी मी निश्चितपणे ज्या काही केंद्राच्या समाजकल्याण खात्यामार्फत राबवण्यात येणारे योजना असतील इतरही दिव्यांगांसाठी काही असेल ते सगळंच तरतुदी जीव तरतुदी जास्तीत जास्त आपल्या जिल्ह्याकरता आणण्याचा प्रयत्न केला यानंतर दिव्यांगांसाठी काय संदेश द्या दिव्यांगांसोबत मी एका संदेश देईन की कुठंतरी आपल्यामध्ये एखादा अंग आपल्याला कमी असेल म्हणून आपण काही कमजोर आहात अशातला भाग नाही आपल्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत आपण मनानं खंबीर राहा रा, भविष्यामध्ये आपल्या बाबतीमध्ये जे जे काही चांगलं करत आहे ते आम्ही निश्चित करू